सांगलीच्या चिकुर्डेमध्ये स्मशानभूमीत अंधश्रद्धेचा कळस. इस्लामपूर चिकुर्डेकडे जाणाऱ्या रोडवर चिकुर्डे येथील स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीमध्ये जिथे प्रेताला अग्नी दिला जातो त्या रॅकला कुणीतरी अज्ञात व्यक्तीने काळ्या कपड्यांमध्ये हळद कुंकू लावून नारळ, बाहुल्या, बिब्बे, कवाळ असं साहित्य बांधून अंधश्रद्धेचा कळस केला. त्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करत असलेले प्रवासी थांबून हा अंधश्रद्धेचा कळस बघत असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. तसेच हा कोणी अघोरी प्रकार केलेला आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांमधून केली जात आहे. याबाबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव संजय बनसोडे यांनी घटनास्थळी भेट देऊन जिथे प्रेताला अग्नी दिला जातो तिथे बांधलेल्या काळ्या कपड्यातील साहित्य सोडून पाहिले तर यामध्ये करणीसाठी नारळ, लिंबू, दाबण, काळ्या कपड्याच्या बाहुल्या, सुया, बिबटे, हळद कुंकू आढळून आला आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव संजय बनसोडे यांनी कुरळ पोलीस ठाण्यात तक्रारी अर्ज दिला आहे.
SANGLI जिल्ह्यातील वाळवे तालुक्यामधील चिकुर्डे गावामध्ये गेले तीन चार दिवस तेथील स्मशानभूमीमध्ये स्मशानभूमीच्या कटड्याला अ, करणी केल्याची एक गोष्ट सगळीकडे पसरली. करणी या स्वरूपाची होती, किंबहुना काहीतरी मांत्रिकानं केलेलं दिसतंय की असे नारळ, त्यामध्ये दाबण, बाहुली, त्याबरोबर ज्या व्यक्तीवर करणी करायची आहे अशा व्यक्तीचा फोटो, नाव असं करून चार पाच व्यक्तीच्या अशा करण्या केलेल्या होत्या. यामुळं चिकुर्डे गावामध्ये मोठी दहशत आणि पसरलेले होते. गैरसमज लोक त्या स्मशानभूमीच्या दिशेने जाणं टाळायचे. ही गोष्ट स्थानिक पोलीस पाटील, सरपंच आणि काही पत्रकारांनी दिल्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समिती कार्यकर्ते गेलो. त्या ठिकाणी असणाऱ्या त्या बाहुल्या किंबहुना त्या ठिकाणी असलेल्या काही वस्तू त्या सगळ्या बाजूला केल्या. आता रितसर आम्ही ज्या व्यक्तीने केले अशा व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहे. खरं तर गावामध्ये अशी दहशत निर्माण करत कोण असेल तर त्याच्या विरोधात खरं तर आवाज उठवला पाहिजे, किंबहुना तक्रार केली पाहिजे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती याबद्दल व्यापक प्रबोधन करते. आता आम्ही कुरुळ पोलीस स्टेशनमध्ये या अनुषंगानं गुन्हा दाखल करण्याचा आग्रह धरणार आहे आणि ज्या कोणी मांत्रिकांना आणि ज्या लोकांनी केलेलं आहे त्यांना समाजापुढे आणणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.